मॅडम, हा एकोणीसशे शहाऐंशीमध्ये लेंडी धरण जो की त्यामध्ये बारा गावे बाधित झाली, त्यांचं पुनर्वसन विविध विविध ठिकाणी करण्यात आलं. यातून एक गाव आहे रावणगाव, जो की शंभर टक्के तो बुडीत क्षेत्रात आहे. म्हणजे त्यांचा एक गुंठाही जमीन किंवा घर, घराची जागा अशी कुठेही उरत नाही. पण त्याचं पुनर्वसन खानापूर नजीक येथेच देण्यात आलेलं आहे. पण धरण होत असताना पुनर्वसनाची ही गरज तेवढीच अतिशय महत्त्वाची. म्हणजे आमचं पुनर्वसन केलेलं आहे. वसन म्हणजे राहण्याचे ठिकाणची आमची पुन्हा एकदा तुमचं चांगले राहण्याचे ठिकाण असं म्हणून त्याचा अर्थ काढला जातो. पण त्या पुनर्वसनामध्ये तब्बल अठरा ते चोवीस नागरिक सुविधा, म्हणजे ज्यामध्ये आपल्या ज्या गरजा असतात, मूलभूत गरजा, पाण्याची सुविधा असेल, रस्ता असेल, नाली असेल, वीज असेल, अशा अनेक सुखसुविधा दिल्यानंतरच पुढील काम केला जातो. मात्र संबंधित कार्यकारी अभियंता लेंडी प्रधान प्रकल्प विभाग देगलूर यांनी खोटी माहिती प्रशासनाकडे दाखवून चक्करित्या चक्क ही माहिती खोटी दाखवून त्यांनी पुनर्वसनाची कामं स्लो केली, म्हणजे हळूवार केली आणि धरणाचं काम त्यांनी मोठ्या प्रमाणात जोरामध्ये केलं. आज घडीला नव्याण्णव टक्के काम धरणाचे झाले आणि केवळ एक दोन ते पाच टक्के किंवा दहा टक्के काम ही पुनर्वसनाची झाली. पण पुनर्वसनाची जे काही दहा टक्के ही कामे होती ती अत्यंत बोगस पद्धतीने निकृष्ट दर्जाची होत होती. म्हणून संबंधित या गोष्टीवरती आम्ही तक्रारी अर्ज दिला होता.